तर केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आता राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आता महागाई भत्ता वाढ करण्यात आलेली आहे. आता किती महागाई भत्ता वाढ करण्यात आली आहे, त्याचबरोबर केंद्र सरकारला किती महागाई भत्ता वाढ आहे आणि कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना ही जी महागाई भत्ता वाढ आहे ही देण्यात येणार आहे, हे सर्व आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई, पर्यवेक्षिका मॅडम यांनासुद्धा या महागाई भत्ते वाढीचा काही फायदा होणार आहे का, याबद्दलसुद्धा आपण आज जाणून घेऊया. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई तसेच पर्यवेक्षिका मॅडम यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओज, माहिती, बातमी, त्याचबरोबर शासन निर्णय, शासकीय योजनेसंबंधीची माहिती सर्व काही आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, DA संदर्भात मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक जीवनमानात बदल होणार असून त्यांना महागाईसोबत लढताना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. सरकारने फेब्रुवारी 2025 या महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी दिलेली आहे. पश्चिम बंगाल सरकार देशात पहिली अशी सरकार ठरली आहे ज्याने या आर्थिक वर्षात आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांना हा 4% डिअरनेस अलाउन्स वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात महागाई भत्त्यात वाढ जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही वाढ जी पश्चिम बंगालची गव्हर्नमेंट आहेत यांनी 4% DA आता वाढ तिथं करण्यात आलेली आहे. सध्या सर्वच राज्यातील शासकीय कर्मचारी 8वा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी आपल्या महागाई भत्त्यात केव्हा वाढ होते याची आतुरतेने वाट पाहत होते. तर पश्चिम बंगालमधील कर्मचाऱ्यांची आता ही प्रतीक्षा संपली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ जाहीर करण्यात आली आहे. आता महाराष्ट्रातील कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारीही आपल्या महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. केंद्राने शासकीय कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट देण्याची घोषणा केली. पश्चिम बंगालचे अर्थमंत्री यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी या 4% महागाई भत्तेवाढीची जी घोषणा केलेली आहे, यामुळे कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे यावर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या इन्कम टॅक्समध्ये सूट देण्याची घोषणा केली होती. यामुळे आधीच कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. आता सर्व राज्यात राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता जर वाढला तर सरकारकडून एकाच वर्षात कर्मचाऱ्यांना दुहेरी पद्धतीने लाभ मिळू शकणार आहे. तर ताईंनो, राज्यात जर महागाई भत्ता वाढला, सर्वांचं जे केंद्र सरकारचे आहेत त्यांचं जर वाढला, तर राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी, त्यांचा जर महागाई भत्ता वाढला, DA वाढला, तर मग तुम्हालासुद्धा याचा फायदा होणार आहे. कारण की महागाई भत्ता वाढला तर मग जे प्रायव्हेट कर्मचारी असतात त्यांचेसुद्धा भत्ते जे असतात, महागाई भत्ता वाढ होत असते, त्यांच्यासुद्धा मानधनामध्ये थोडी वाढ करण्यात येत असते आणि त्यासाठी थोडा वेळ लागतो, परंतु मानधन वाढ ही होणारच आहे. जर कर्मचाऱ्यांचे पगार वाढले तर तुमचेसुद्धा वाढणारच आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.